बडनेरा येथे निशुल्क ग्रीष्मकालीन क्रीडा प्रशिक्षण शिबिर संपन्न. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अमरावती, जिल्हा amateur sport karate do association Amravati, Narayanrao Rana महाविद्यालय बडनेरा, शारीरिक शिक्षण विभाग, Rajeshwar union high school Badnera, the fighter sport club Amravati यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा, सुट्ट्यांचा पुरेपूर उपयोग व्हावा म्हणून निशुल्क ग्रीष्मकालीन क्रीडा प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. निरोगी जीवनशैली, तणावमुक्त सदृढ आरोग्य व उत्तम शरीरयष्टी यासाठी आज खेळाला महत्त्व आले असून क्रीडा कौशल्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या शारीरिक अधिक्षमताचा विकास साधण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये अवास्तव बाबींना महत्त्व न देता क्रीडा शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्व विकास साधण्याचा प्रयत्न करण्यात येत असून दरवर्षीप्रमाणे यावर्षी सदर शिबिर हे घेण्यात आले होते असे मुख्य प्रशिक्षक सोनल रंगारी सर यांनी सांगितले. सेन्सेई सोनल रंगारी सर यांच्या मार्गदर्शनामध्ये नियमित शारीरिक तंदुरुस्तीसाठी व्यायाम, कराटे, योगा, मार्शल आर्ट, शिवकालीन मर्दानी खेळ, रोप स्किपिंग, स्वरस स्वसंरक्षण बुद्धिबळ, मैदानी खेळ व व्यक्तिमत्व विकासबद्दल प्रशिक्षण देण्यात आले. सदर प्रशिक्षण शिबिराच्या समारोपीय कार्यक्रम नुकताच सार्वजनिक कपिल बुद्ध विहारच्या सभागृहामध्ये संपन्न झाला. समारोपीय कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून माजी मनपा स्थायी समिती सभापती प्रकाशभाऊ बनसोड, प्रमुख अतिथी प्राध्यापक अमोल मिलखे सर, गजानन सावंत, सुभाष बेलेकर, विपिन मसी सर, सौ स्नेहल प्रवीण पुंडकर तसेच इयत्ता दहावीमध्ये बडनेरामधून प्रथम स्थान प्राप्त करणारी सत्कार मूर्ती कुमारी रसिका राजेंद्र धुर्वे व्यासपीठावर उपस्थित होते. शिबिराच्या समारोपीय कार्यक्रमांमध्ये विद्यार्थ्यांनी सर्व उपस्थितीत गणमान्य अतिथींचे, पालकांचे मन जिंकून घेतले, कारण त्यांनी प्रशिक्षण शिबिरामध्ये जे प्रशिक्षण प्राप्त केले त्याचे खूप छान सुंदर असे चित्तथरारक असे प्रात्यक्षिक सादर केले. धन्यवाद.
या उन्हाळी क्रीडा प्रशिक्षण शिबिरामध्ये अनेक मागील अनेक कित्येक आठवड्यांपासून या शिबिराच्या माध्यमातून असं म्हणतात की आमच्या सोनल सरांनी काय कमावलं, आणि मग सोनल सरांनी जर काही कमावलं असेल तर या ठिकाणी बसलेला हा वर्ग आहे, हे विद्यार्थी आहे, या क्रीडा क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवणारे विद्यार्थी आहे. यांच्या पालकांना माहिती आहे की माझ्या मुलाला संस्कार देणारा, क्रीडा क्षेत्रामध्ये नावलौकिक करून घेणारा हा सोनल सर आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
या उन्हाळी क्रीडा प्रशिक्षण शिबिरामध्ये अनेक मागील अनेक कित्येक आठवड्यांपासून या शिबिराच्या माध्यमातून असं म्हणतात की आमच्या सोनल सरांनी काय कमावलं, आणि मग सोनल सरांनी जर काही कमावलं असेल तर या ठिकाणी बसलेला हा वर्ग आहे, हे विद्यार्थी आहे, या क्रीडा क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवणारे विद्यार्थी आहे. यांच्या पालकांना माहिती आहे की माझ्या मुलाला संस्कार देणारा, क्रीडा क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवून घेणारा हा सोनल सर आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.